छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त बदलापूरमध्ये शिवरायांना चित्रातून मानवंदना देण्यात आली. युवा सेना शहरप्रमुख रोहन पाटील, माजी नगरसेविका वैशाली पाटील, समाजसेवक सुरदास पाटील यांच्या माध्यमातून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कात्रप परिसरातील रंगरेषा आर्ट क्रिएशनच्या विद्यार्थ्यांनी शिवरायांचे प्रताप आणि विविध चित्र काढून शिवरायांना मानवंदना दिली. पाटील कुटुंबियांच्या माध्यमातून नेहमीच कात्रप परिसरामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट, राम मंदिर 0 2016 यासारखे अनेक उपक्रम त्यांनी चित्रकलेच्या माध्यमातून साजरे केले आहेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्यांना छत्रपती शिवाजी महाराज चित्रकलेतून समजावेत यासाठी उपक्रम आयोजित करण्यात आला होता. कात्रप तलावावर शिवजयंतीनिमित्त या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम तुमच्या माध्यमातून बदलापूरच्या सगळ्या नागरिकांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज शिवजयंतीनिमित्त कापसे सरांच्या माध्यमातून प्रथमेश पाटील, हरेश पाटील, सुदाम घुगे, साई आमले, जयेश दादा यांनी सगळ्यांनी मिळून हा मला उपक्रम सुचवला की आपल्याला असं असं करायचं आहे. मी त्यांना बोललो, बिंदास करा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यक्रमाला कोणीही नाकारणार नाही आणि कोणीही तिथे असं तुम्हाला वाटणार नाही का इथे लोकं येणार नाही किंवा या कलेला प्रोत्साहन देणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो जरी बघितला तरी लोकं आजच्या दिवशी तर 100% धावून येतील. आणि मला कापसे सरांना परत एकदा धन्यवाद द्यायचा का नेहमी जेव्हा जेव्हा आम्ही त्यांना सांगतो सरांना की सर असा असा कार्यक्रम आम्हाला आयोजित करायचा, कधीच ते नाही बोलत नाही आणि त्यांच्या पूर्ण टीम सकट व त्यांची त्या लहान मुलांची फॅमिली पण आवर्जून इकडे बघायला येते. आणि मला तुमच्या माध्यमातून आज एक विशेष करून यंग पिढीला, युवा पिढीला एक हे द्यायचं आहे. मी खूप वेळा बघतो, थिएटरमध्ये जातो आपण किंवा कुठल्या कार्यक्रमाला जातो, जेव्हा आपण छत्रपती शिवाजी महाराज की बोलल्यावर खूप लोकं जय हळूच बोलतात किंवा तर छत्रपती शिवाजी महाराज की बोलल्यावर मनातनंच आवाज आला पाहिजे जोरात, जय जय भवानी बोलल्यावर जय शिवाजी तोंडात निघालाच पाहिजे, तर ना तरच आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मनातून मानतो असं मी मानतो.
बदलापूर शहर सांस्कृतिक शहर आहे. सांस्कृतिक शहरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम घडले, सर्व बदलापूरकरांनी त्याला साथ दिली. खरं तर गेल्या 3 महिन्यापासून या कार्यक्रमाची तयारी रोहन पाटील यांनी सुरुवात केली होती. रोहनदादांनी जेव्हा विचार मांडले तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की कार्यक्रम हा आपल्याला घडवायचाच आहे आणि कुठल्याही प्रकारची ताकद शक्ती लागेल ती मी तुम्हाला मदत करेल. आज त्यांच्या मदतीने हा इतका मोठा कार्यक्रम घडला. खरं तर छत्रपती समजण्यासाठी व्याख्यान लागतं, चित्रपट लागतात, पण चित्रकला ही कोणाच्या लक्षात नव्हते. आज अक्षरशः ते चित्रकलेच्या माध्यमातून आम्हाला छत्रपती समजत आहे आणि खरंच मी त्या लहान चिमुकल्या कलाकारांचा मनापासून आभार व्यक्त करतो ज्यांनी इतकी छान कला या ठिकाणी सादर केली. आणि जेव्हा आम्ही बघत होतो आणि ती बघताना असं वाटत होतं की खरंच यार, म्हणजे हेही एक वे असू शकतो छत्रपती शिवाजी महाराजांना समजण्याचा. आणि खूप जिद्दीने, मेहनतीने त्यांनी ही तयारी केली. सुनील कापसे सरांच्या माध्यमातून हा खरं तर प्रदर्शन घडवण्याचा त्यांनी ठरवलं होतं आणि त्यांच्यावर मनापासून आभार व्यक्त करतो. आणि रोहनदादांनी हा कार्यक्रम आयोजन केला, खरं तर त्यांचे आभार व्यक्त करतो. आज या कार्यक्रमाला मोठ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले सुरदास पाटील असेल, वैशालीताई पाटील असेल, सर्वच शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. आणि तुमच्या माध्यमातून जी जनता बघते त्यांचे सुद्धा आभार. आणि तुम्ही आज हा कार्यक्रम कव्हर केला त्यात तुमच्या पत्रकारांनी सुद्धा मनापासून आभार.